यवतमाळ शहरात वाहनांमधून रायफल, बंदूक, जिवंत काडतूस आणि तलवार, दारुगोळा असा शस्त्रसाठा घेऊन जात असल्याच्या माहितीवरून स्थानिक गुन्हे शाखा पथकाने दोघांना ताब्यात घेतलं. दोन वेगवेगळ्या कारवायांमध्ये बारा लाख रुपये किमतीचा शस्त्रसाठा जप्त करण्यात आलाय. रणवीर रमण वर्मा, मोहम्मद अशफार, मोहम्मद असलम मलनस उर्फ भाया या दोघांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. नेमका हा शस्त्रसाठा कुठून आणि कशासाठी आणला या संदर्भात सध्या पोलीस तपास करीत असल्याची माहिती जिल्हा पोलीस अधीक्षक कुमार चिंता यांनी दिली आहे.
अरे हे पॅके करून टाकले का? म्हणजे मोकळे मजा दिसते ती.
म्हणजे आम्ही हे केले, सीज केले.
एक मिनिट. हो. हो. हा, व्हा बरं असे. हा, थोडे निलेश, तुझा मोबाईल थोडासा मागे घेतो का? दोन.
यवतमाळ सिटी पोलीस स्टेशन आणि अवधूतवाडी पोलीस स्टेशनमध्ये वेगळ्या वेगळ्या आर्म्स ॲक्टच्या कारवाई केलेल्या आहे. यवतमाळ शहर पोलीस स्टेशनमध्ये एक रणवीर वर्मा म्हणून एक आरोपी आहे. ते टू व्हीलरमध्ये जाताना आपल्याला गोपनीय माहिती मिळाली की ते वेपन्स घेऊन जातात म्हणून त्याच्यावर आपण एल सी बी टीमने कारवाई केले आणि त्याच्याकडून एक रायफल, एक एअरगन आणि एक शॉटगन, एक रिव्हॉल्वर आणि एक बुलेटप्रूफ जॅकेट आणि साडेतीनशे रन राऊंड्स आणि अजून काही हत्यार मिळालेलं आहे आणि त्यांना अटक पण केलेलं आहे. त्यांच्याकडे आपल्याला तीन दिवससाठी पोलीस कस्टडीला रिमांड पण मिळालेला आहे. त्याच्यासोबत बरोबर आपल्याला अवधूतवाडी पोलीस स्टेशनमध्ये मलनस म्हणून एक आरोपी आहे, ते पण एक खट्टा घेऊन फिरतात म्हणून आपल्याला माहिती मिळाली होता. ते पण आपण नाकाबंदी लावून त्यांना अटक केले तरी त्यांच्याकडून आपल्याकडे एक पंप ॲक्शन गन मिळालं आहे आणि पाच जिवंत राऊंड पण मिळालेला आहे. त्यांना पण अटक करून आपल्याला अ, न, तीन दिवसच्या पोलीस कस्टडी रिमांड मिळालेला आहे. असा आपला पूर्ण आपल्या एल सी बीने टोटल पाच हत्यार म्हणजे आर्म्सला आपण सीज केलेला आहे. आणि याच्यामध्ये आपल्याला आता माहिती आहे की इंटरस्टेट कनेक्शन पण माहिती आहे म्हणून आपल्याकडे आलेलं आहे. त्या आरोपी ज्यांना जो यांना सप्लाय केलेला आहे त्यांना पण अटक करण्यासाठी आपल्या टीम पण निघालेली आहे.